थर्टी फर्स्ट आणि नव्या वर्षाच्या स्वागताचे वेध आता सर्वांनाच लागलेले आहेत. नव्या वर्षाच्या स्वागताचं सेलिब्रेशन करायला पर्यटक आता Raigad मध्ये दाखल होत आहेत. Raigad मधले समुद्र किनारे पर्यटकांनी गजबजलेले आहेत. मोठ्या संख्येनं तिथे पर्यटक येतात, त्याचबरोबर तिथल्या समुद्री खेळांचा आनंद सुद्धा लुटतायत आणि त्यामुळे व्यावसायिकांनी समाधान व्यक्त केलेलं आहे, कारण त्यांना सुगीचे दिवस आलेले आहेत. Raigad मध्ये मोठ्या संख्येनं पर्यटक आलेले आहेत, त्यामुळे तिथे हॉटेल्स असतील, इतर समुद्री खेळ असतील, तिथे मोठ्या संख्येनं पर्यटक जात आहेत आणि आनंद लुटतायत. सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी आणि नव्या वर्षाच्या स्वागतासाठी मोठ्या संख्येनं समुद्र किनाऱ्यावर पर्यटक येताना पाहायला मिळत आहेत.
जेवण, फिश एक नंबर, अफलातून आहे. खूप खूप एन्जॉय केलाय आम्ही इकडे आणि आता अजून आम्ही दोन तीन दिवस इकडे राहणार आहेत आणि सुट्टी पडले त्यामुळे जरा खूप एन्जॉय, रिलॅक्स वाटतं इकडे येऊन.
खूप मोठा बीच आहे आणि सगळ्या प्रकारच्या राईड्स इथे आहे आणि खूप छान इथलं जेवण पण आहे.
सगळ्या राईड्स करणार आहे.